नंतर पंचवीस आणि सव्वीस दरम्यान राज्यात दोन दिवस वातावरण कोरडं राहील चांगलं ऊन तापन म्हणजे चांगलं पण त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस सप्टेंबर अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं ओडे नाले पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व जनतेने लक्षात घ्यायचा सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा नदीकाठच्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा ह्यामध्ये सत्तावीस ते तीस दरम्यान आपली जनावरे नदीच्या काटाला नदीच्या तीरावर नदीच्या काठावर बांधू नका त्याच्यानंतर आपल्या पाईपलाईन असल्या तर आधीच बाजूला काढून ठेवा कारण ह्या ह्या पावसामध्ये म्हणजे जे जे धरण येतं त्या धरण क्षेत्रामध्ये त्या कॅचमॅट एरियामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळं त्याच्यानंतर ह्या धरणाचा देखील पाणी सोडावं लागणार आहे म्हणजे धरणात पाणी सुटल्याच्यानंतर जास्त जर फ्लो नदीमध्ये आला तर तुमचे जनावरं तुमच्या गा गावात पाणी शिरू शकतं म्हणून ही तुम्ही अगोरच काळजी घ्यावी